मराठवाड्यात यावेळेसची लोकसभा निवडणूक आधी गाजवली अर्जुन खोतकरांनी आणि आता गाजवतायत abdul sattar. हे मूळचे congress चे असलेले abdul sattar दररोज एक वेगळा स्टँड घेऊन समोर येताना दिसत आहेत. त्यांच्या मनात नेमकं काय आहे, काय हवंय त्यांना, congress कडून हवंय की आणखी कोणाकडून काही हवं आहे, हे अद्याप तर कोडं उलगडलेलं नाहीये. त्यांच्या या पूर्ण भूमिकेवर चर्चा करण्यासाठी मराठवाडा आवृत्तीचे संपादक सुधीर महाजन आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. अब्दुल सत्तारांचा congress मधला जन्म काय सांगता येईल? सत्तार आणि congress.
सत्तार आणि congress हे असोसिएशन गेल्या 30-35 वर्षातलं आहे. तसं सत्तारांचं राजकारण मी खूप जवळून पाहिलंय. या 30-35 वर्षाच्या काळामध्ये एकदा सत्तारांना congress ने बाजूला पण केलं होतं, त्यांना congress म्हणून बाजूला पण केलं होतं. पण आठवतं की सत्तारांनी एक दुष्काळी शेतकऱ्यांचा मोर्चा काढला होता. ही साधारण एक 25-26 वर्षापूर्वीची गोष्ट आहे आणि त्या मोर्चाला प्रचंड प्रसिद्धी मिळाली. त्यावेळेस त्या मोर्चातली lokmatमधली बातमी वाचून त्यावेळेस मुख्यमंत्री होते शंकरराव चव्हाण, चव्हाणांनी सत्तारांना दिल्लीत बोलावून, मुंबईमध्ये बोलावून घेतलं आणि पुन्हा त्यांचा congress प्रवेश झाला. खरं म्हणजे पवार घराण्यांची निष्ठा त्यांची, सॉरी चव्हाण घराण्यांची निष्ठा त्यांची तेव्हापासूनची आणि ते त्यांनी आजपर्यंत टिकवली आहे. या 25 वर्षाच्या काळामध्ये सत्तारांनी 19 वर्ष सिल्लोडचं नगराध्यक्षपद स्वीकारलं, सिल्लोडचं राजकारण केलं आणि आता ते दुसऱ्यांदा आमदार आहेत. हा त्यांच्या राजकारणाचा आजवरचा पट झालेला आहे.
आत्ता जे बोलतायत सत्तार, म्हणजे त्यांना अगोदर मुळात झांबड यांची उमेदवारी त्यांनीच अगोदर त्यांना प्रस्ताव दिलेला आहे झांबडांच्या उमेदवारीचा. ना जालनाबद्दल पण त्यांना विचारणा झाली होती असं बोललं जात आहे. त्यावेळेस ते स्वतःच्या उमेदवारीबद्दल कधीच काही बोललेले नाहीत. झांबेडांची उमेदवारी अचानक जाहीर झाली काय आणि त्याच रात्री त्यांनी हा स्टँड घेतला, म्हणजे यामध्ये नेमकं हेच कारण आहे का की झांबडांची उमेदवारी, का आणखी काही कारण आहे?
आपण थोडंसं वर्षभरांचा या सगळ्या घडामोडींचा आढावा जर घेतला तर सुभाष झांबडांची उमेदवारी सत्तारांनी जाहीर केली. सुभाष झांबड कामाला लागले आणि अचानक सत्तारांनी सांगितलं की सुभाष झांबडांनी काम केलेलं नाहीये, बूथ कमिट्या बनवू शकलेल्या नाहीयेत, त्यामुळे त्यांची उमेदवारी मी बदलून टाकत आहे असं त्यांनी जाहीरपणे सांगितलं. त्यामुळे झांबड दुखावले गेलेत आणि झांबडांच्या उमेदवारी मी वर पाठवणार नाही, congress कमिटीकडनं श्रेष्ठींकडे पाठवणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतली. आणि त्यानंतर प्राध्यापक रवींद्र बनसोडे हे एक नवीन नाव पुढे आलं. ते पण काही दिवस चाललं, ते पण अचानक मागं पडलं. हे असा बदल का झाला याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही.
हा बदल झाला आणि यात एक गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. हे होत असतानाच अर्जुन खोतकरांचा जो एक चाललं होतं की त्यांनी जालन्यामधून लढायचं म्हणून, त्याचं पण समर्थन abdul sattar फार आवेगाने करायचे. त्यामुळे सत्तार आणि खोतकर असं एक नवीन समीकरण या लोकसभा मतदार जालना लोकसभा मतदाराच्या अनुषंगाने निर्माण झालं आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांना पराभूत करण्याचा विडा त्यांनी उचलला असं जाहीरपणे केलं. ह्या 1.5-2 वर्षातल्या घटनांनी सत्तार सतत प्रसिद्धीच्या झोतात राहिली. दुसरीकडे औरंगाबादच्या उमेदवारीवर त्यांनी वारंवार बदलून करून एक गोंधळाची परिस्थिती निर्माण केली. हे सगळं होत असतानाच श्रेष्ठींनी पुन्हा ज्यावेळेस अंतिम उमेदवारीचा विचार झाला त्यावेळेस सत्तारांना सुद्धा जालन्यातून लढण्याची विचारणा केली. ज्यावेळेस खोतकरांनी माघार घेतली आणि खोतकर पुन्हा युतीमध्ये सामील झाले त्यावेळेस पुन्हा श्रेष्ठींच्या वतीने अब्दुल सत्तारांपुढे प्रस्ताव आला, तो पण त्यांनी नाकारला. ही घटना आठवडा एक 5-6 दिवसापूर्वीची आहे. खरं म्हणजे हे होत असताना या congress पक्षामध्ये एक प्रचंड गोंधळाची स्थिती निर्माण झाली की औरंगाबाद कोणाला आणि जालन्यामध्ये उमेदवार कोण, सगळीकडचे उमेदवार जाहीर होत होते, या ठिकाणचे होत नव्हते. नेमका उमेदवार कोण या लोक पक्ष संभ्रमात होता, कार्यकर्ते संभ्रमात होते आणि लोकही संभ्रमात होते. अशी गोंधळाची परिस्थिती आहे.
मग मध्ये झांबडांचं नाव कसं आलं?
हा झांबडांचं नाव येण्याचं कारण की या सगळ्या गोंधळामुळे कार्यकर्ते संभ्रमात होते. काही कार्यकर्त्यांनी थेट प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाणांशी संपर्क साधला आणि ते नांदेडला गेले. तिथे यांच्यात काहीतरी बोलणं झालं आणि दुसऱ्या दिवशी झांबडांची उमेदवारी जाहीर झाली. ही उमेदवारी जाहीर होताच अब्दुल सत्तारांनी पुन्हा मी congress पक्षाचा राजीनामा देत आहे अशी घोषणा करत एक बॉम्ब टाकला. अजून अजून गोंधळात गोंधळ वाढला. असा सगळा हा गोंधळ आहे.
मुळात यात असंही सांगितलं जात आहे की झांबडांची उमेदवारी ही सत्तार आणि अशोक चव्हाण या दोघांनाही विश्वासात न घेता अचानक जाहीर केली गेली आहे. याचं कारण असं आहे की सत्तार जेव्हा जेव्हा आरोप करतायत, 2-3 वेळेस ते मीडिया समोर आलेले आहेत, त्यांनी अशोक चव्हाणांना सपोर्टिव्ह भूमिका ठेवली आहे आणि congress वर अटॅक केलाय. ते सध्या congress मधून बाहेर पडले, जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय, आमदार पण राजीनामा दिला आणि सांगतायत मी अपक्ष म्हणून लढणार, पण ते अशोकरावांना काही बोलत नाहीत. अशोकरावांना ते सपोर्टिव्ह भूमिका ठेवून ते करतायत. म्हणजे मला हे गणित कळत नाही की नेमका विरोध कोणाला आहे तिथे,
म्हणजे आजही सुद्धा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगताना स्पष्ट केलं की मी congress पक्ष सोडलाय पण माझे नेते अशोक चव्हाण आहेत.
याचं कळत नाही. म्हणजे हे काय नेमकं काय चाललंय.
हा म्हणजे सत्तार हे कात्रजचा रस्ता, कात्रजच्या घाटाचा रस्ता कोणाला दाखवत आहेत हे अजून गूढ आहे.
श्रेष्ठींनी त्यांच्यासाठी ते म्हणतील तर ही उमेदवारी त्यांना देण्याची पण तयारी दर्शवलेली आहे. अशोक चव्हाणांचं पण आज तेच वक्तव्य आहे की सत्तार जर लढण्यास तयार असतील तर त्यांनी औरंगाबादमधून लढावं अशी त्यांची भूमिका आहे. दुसरीकडे झांबडांनी पण ती भूमिका घेतली आहे जाहीरपणे की जर सत्तार लढणार असतील तर मी माघार घ्यायला तयार आहे.
मी माघार घेतो.
असं असताना सुद्धा आज त्यांनी मी अपक्ष लढणार आहे, माझ्या समर्थकांचा मेळावा मी 29 तारखेला बोलवणार आहे अशी भूमिका घेऊन अजून गोंधळ निर्माण केला आहे.
याचा अर्थ असा घ्यायचा का की सत्तारांना निवडणूक लढवायची नाहीये, वेगळाच काहीतरी गेम खेळतायत ते? याचं कारण असं आहे, याची सुरुवातच उमेदवारीची सत्तारांपासून झाली आहे. congress चा गोंधळ वाढवला नेमका उमेदवारी लांबल्यामुळं. आता आज उमेदवारी जाहीर झालेली आहे, सगळं चित्र क्लिअर झालेलं आहे, तर सत्तार परत ते उमेदवारीसाठी लढतात,
यात पण एक मोठा गोंधळ आपण तो त्याच्याकडे लक्ष जात नाही आपला आता, पण परवा रात्री 2:30 वाजता सत्तार मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतर त्यांनी असं लोकांनी विचारलं की मुख्यमंत्र्यांना अडीच काय झालं ते, त्याच्यामुळे पण गोंधळ झाला की 2:30 वाजता मुख्यमंत्र्यांची भेट घेतात, त्याची चित्रफीत एक व्हायरल होते, मग ते भाजपात जातात की अशी दिवसभर चर्चा होते आणि नंतर ते म्हणतात की मुख्यमंत्र्यांचे मी आभार मानायला गेलो होतो की त्यांनी माझ्या मतदारसंघासाठी भरपूर निधी दिला म्हणून.
ते भाजपात जातात की काय?
खरं म्हणजे एक गंमत अशी आहे की रात्री 2:30 वाजता एखादा आमदार, विरोधी पक्षाचा आमदार जो चर्चेत आहे, ज्यांनी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे आणि निवडणुकीच्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांना 2:30 वाजता भेटायला जातो आणि तो त्यांचं फक्त अभिनंदन करायला जातो, आभार मानायला जातो की नाही नाही साहेब मी तुमचा खूप आभारी आहे सांगायला जातो, अशा गोष्टीवर कोणाचा विश्वास बसेल का? त्यामुळे सत्तार हे अशी खेळी करून दबावाचं राजकारण नेमकं कोणासाठी करतायत आणि हा गोंधळ कोणासाठी निर्माण करतायत, मला वाटतं 29 तारखेला कळेल आता काय. तर
पण तुम्हाला काय वाटतं सर, याचा शेवट काय होईल? म्हणजे तुमचं काय सांगतंय गणित की काय करतील सत्तार?
सत्तार हे फारसं कुठे जाणार नाहीत, आहे तिथं राहतील ते, असं मला वाटतं.
हे झालं सत्तारांचं बंडाचं विश्लेषण. असे अनेक बंड आपल्याला पाहायला मिळू शकतात, कारण आत्ता लोकसभा निवडणुकीची गरमागरमी आत्ता सुरू झालेली आहे. सत्तारांचं नेमकं काय होईल हे पाहण्यासाठी प्रत्येकाला शुक्रवारची वाट पाहावं लागेल. उद्या भेटूया नवीन विषयासह नवीन लोकसभा मतदारसंघात. धन्यवाद.